मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांची बैठक बोलावली होती. या बैठकीसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा समाज अंतरवाली सराटीमध्ये आला होता. या बैठकीत बोलताना लोकसभा निवडणुकीबाबत Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजाला महत्त्वपूर्ण आवाहन केलं आहे. मराठा समाजाने प्रत्येक गावात मराठा समाजाची बैठक बोलावून आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार मराठा समाजाने निश्चित करावयाचा आहे. निवडणूक काळात कोणत्याच राजकीय पक्षाच्या प्रचारात किंवा सभेला उपस्थित राहायचे नाही. गावोगावी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतात, त्यांनाही समाजहितासाठी समाजसोबत येण्याची विनंती करावयाची आहे. मराठा समाजासोबत असंख्य बहुजन बांधव जे सोबत येण्यास इच्छुक आहेत त्यांना सन्मानाने आपल्या सोबत घेऊन मराठ्यांची ताकद केंद्र व राज्य शासनाला दाखवून द्यायची आहे, असा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार उभा करा, लढायचं तर पूर्ण शक्तीनं लढा, अर्धवट नको, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. Manoj Jarange Patil यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे आता महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात मात्र चांगलीच खळबळ उडाली असून भल्याभल्यांचे धाबे दणाणले असल्याचे बोलले जात आहे.